महत्त्वाची मानली जाते. पुढच्या बातमीकडे आपण वळूया. पवारांनी माघार घेतल्यानंतर माढा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसची डोकेदुखी वाढलेली आहे. उमेदवार कोण द्यावा याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आता कलह सुरू झालेला आहे. विजयसिंह मोहिते पाटील, रणजितसिंह मोहिते पाटील आणि प्रभाकर देशमुख या तिघांमध्ये उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू झालेली आहे. दुसरीकडे भाजपमध्येही माढा मतदारसंघातील उमेदवाराबाबत वेट अँड वॉचची भूमिका घेतली जाते. सुभाष देशमुखांचा संजय शिंदे यांच्या नावाचा विचार सुरू आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेसनं प्रभाकर देशमुखांना उमेदवारी दिल्यास आयत्या वेळेस मोहिते यांच्या नावाचा विचार भाजपकडून करण्यात येण्याचे संकेत आहेत. आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून आपण अधिक जाणून घेऊया. सागर, आता शरद पवारांनी माढामधून माघार घेतल्यानंतर चुरस वाढलेली आहे, फक्त ती राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नाही तर काँग्रेस आणि भाजपमध्ये सुद्धा वाढलेली आहे. आपण काय सांगाल?
सुवर्णा, माढा या लोकसभा मतदारसंघाची उत्सुकता मुळात शरद पवार ज्यावेळेस निवडणूक लढवणार अशी यापासून सुरू झाली. गेले काही दिवस शरद पवार त्या ठिकाणी चाचपणी करत होते, पण स्थानिक रिपोर्ट हे पवारांना फारसे अनुकूल नसल्यामुळे कदाचित पवारांनी माघार घेतली अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे.
होय
अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस शरद पवार हे उमेदवार नसतील माढ्यातून तर राष्ट्रवादीचा उमेदवार कोण याची चर्चा अधिक रंगलेली आहे. याचं कारण आहे की जर विजयसिंह मोहिते पाटील हे विद्यमान खासदार आहेत, त्यांना उमेदवारी दिली तर बंडखोरी होण्याची शक्यता अधिक येते, कारण की विजयसिंह मोहिते पाटलांच्या नावाला स्थानिक राष्ट्रवादी काँग्रेसचे तिथले वेगवेगळे पदाधिकारी आहेत, आमदार आहेत, त्यांचा विरोध आहे. त्याच्यामुळे एक असं म्हटलं जातं की कदाचित विजयसिंह मोहिते पाटील यांच्याऐवजी आयत्या वेळेस प्रभाकर देशमुख यांचं नाव समोर येईल का? प्रभाकर देशमुखांचं नाव जर आलं तर कदाचित विजयसिंह मोहिते आणि रणजितसिंह मोहिते हे पूर्ण मोहिते कुटुंब बंडखोरी करेल की काय अशी राष्ट्रवादी काँग्रेसलाच भीती वाटते.
होय.
काल रणजितसिंह मोहिते पाटील यांची गिरीश महाजन यांची भेट जरी अन्य कारणासाठी सांगितली जात असली तरी शेवटी असा दबावाचं राजकारण एकमेकांवर सुरू आहे.
हम्म हम्म हम्म
दुसऱ्या बाजूला भाजपाकडून पहिल्यांदा सुभाष देशमुख जे सहकार मंत्री आहेत त्यांच्या नावाची चर्चा सुरू होती, पण जर विजयसिंह मोहिते पाटील उमेदवार असतील तर सुभाष देशमुख हे उमेदवार कदाचित नसावेत अशा स्वरूपाची भूमिका भाजपाकडनं घेतली जात आहे.
हम्म हम्म
भाजपाचे जिथले भाजपाच्या मदतीने जिल्हा परिषदेचे अध्यक्ष सोलापूरचे जे आहेत संजय शिंदे, जे राष्ट्रवादी काँग्रेसचे बबनदादा शिंदे यांचे भाऊ आहेत, यांना कदाचित उमेदवारी करण्याचा विचार भाजपातनं येतो आहे.
बर
जर कदाचित पुढच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने दिलीप माफ करा, राष्ट्रवादी काँग्रेसने प्रभाकर देशमुखांना उमेदवारी दिली तर कदाचित संजय शिंदे यांच्याऐवजी भाजप आयत्या वेळेस मोहितेंना आपल्याकडे घेत विजयसिंह मोहिते पाटील यांना उमेदवारी द्यायची देखील विचार करत आहे.
हम्म
तशा अनुषंगाने रात्री अनेक घडामोडी सुरू आहेत. मुख्यमंत्री चंद्रकांत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्र चंद्रकांत पाटील यांनी देखील माढा लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या अनेक नेत्यांशी गाठीभेटी सुरू केलेल्या आहेत. दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस देखील सावकाश पावलं उचलते, कारण की एक चूक राष्ट्रवादी काँग्रेसची त्यांना महागात पडेल. यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, दुसऱ्या बाजूला भाजप, शिवसेना यांनी स्वतःचा उमेदवार नेमका कोण हे उघड करण्यास आत्ता तुर्तास वेट अँड वॉच केलेलं आहे.
नक्की नक्की
कारण की एखाद्या उमेदवाराचं नाव समोर केलं अथवा त्याच्यावर शिक्कामोर्तब होत असेल असं दिसत असेल तर बंडखोरी ही डोकेदुखी होणार आहे. याच्यामुळेच राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यामध्ये माढा या मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त डोकेदुखी आता पवारांच्या नावानंतर अधिक वाढली आहे असं म्हणलं तर वावगं नाही ठरणार. सुवर्णा.
नक्की सागर, धन्यवाद आपण ही सविस्तर माहिती दिल्याबद्दल. माढाविषयी अधिक माहिती देत होते आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी. आपण बघतोय प्रत्येक पक्ष हा अगदी एक एक उमेदवार कसा निश्चित करायचा, त्याने काय काय परिणाम होतील, काय काय फायदे होतील या सगळ्याचा विचार करून खलबत करतो आहे आणि त्याच वेळेला इतर पक्षातले मातब्बर आपल्याकडे खेचण्यासाठी सुद्धा सगळ्या पक्षांचे प्रयत्न दिसत आहेत. माढामधले सगळे रंजक अपडेट्स आपण घेत राहणार आहोत. आता जालन्यातल्या महत्त्वाच्या बातमीकडे आपण वळूया. अर्थातच जालन्यामध्ये सुद्धा पेच होता, तो होता रा, रा, रावसाहेब दानवे आणि अर्जुन खोतकर हे एकमेकांसमोर उभे ठाकले होते, त्यामुळे पण आता त्याविषयीची सुद्धा महत्त्वाची बातमी येते. रावसाहेब दानवे यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जाते. अर्जुन खोतकरांच्या प्रचंड विरोधानंतर जालन्यामध्ये नेमकं काय होतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार होतं. मराठवाड्यामध्ये जे समन्वयक नेमले गेलेले आहेत युतीकडनं म्हणजेच भाजप आणि शिवसेनेकडनं, तर मराठवाड्यात समन्वयाची जबाबदारी ही खोतकरांकडे देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता अर्जुन खोतकर यांनी जालन्यामध्ये माघार घेतलेली बघायला मिळते. जवळपास आपण म्हणूया रावसाहेब दानवे यांचीच उमेदवारी निश्चित मानली जाते आहे. मराठवाड्यामध्ये शिवसेनेकडून समन्वयाची जबाबदारी ही अर्जुन खोतकर यांना देण्यात आलेली आहे. त्यामुळे जालन्यामध्ये अर्थातच दानवे इन झालेत आणि खोतकर आउट झालेत. रावसाहेब दानवेंची जालन्यामधली लोकसभेची उमेदवारी निश्चित मानली जाते. आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. विवेक, जेव्हा काही वेळापूर्वी आपण समन्वयक नेमले गेलेले आहेत या संदर्भातली बातमी दिली तेव्हाच खरं तर स्पष्ट झालं होतं की जालन्यामधून रावसाहेब दानवेंना उमेदवारी निश्चित झाली आणि खोतकर मागे पडलेत. आपण काय सांगाल याविषयी?
जी समन्वय समितीची यादी समोर आलेली आहे त्याच्यात शिव शिवसेनेकडून मराठवाड्याची जबाबदारी ही अर्जुन खोतकर यांना देण्यात आलेली आहे, तर पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी ही गिरीश बापट यांना देण्यात आलेली आहे.
हम्म
जे उमेदवार असतात त्या उमेदवारांना कधीही त्या विभागाची समन्वयाची जबाबदारी दिली जात नाही, कारण जर ती जबाबदारी दिली तर तो उमेदवार त्या ठिकाणी स्वतःचा प्रचार करू शकणार नाही. आणि म्हणूनच या दोघांचं नाव ज्या अर्थी या यादीमध्ये आलेलं आहे त्या अर्थी पक्षाने इतर नावांचा विचार हा त्या जागांसाठी केलेला आहे.
हम्म हम्म
हे दोघे जण सध्या मंत्री आहेत, आमदार आहेत आणि त्यांना खासदारकीची निवडणूक लढवण्याची इच्छा आहे, पण पक्षानं मात्र त्यांच्यावर संघटनेची जबाबदारी सोपवत एक प्रकारे त्यांना लोकसभेची उमेदवारी दिली जाणार नाही हे निश्चित केलेलं आहे. विशेषतः अर्जुन खोतकर हे रावसाहेब दानवे यांच्या विरोधात लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी उत्सुक होते. त्यांच्याविषयीचा निर्णय ह्यापूर्वीच झालेला आहे. काल जी बैठक झाली होती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांची, त्यात केवळ प्रचाराकरता काय योजना असली पाहिजे, कुठे कुठे कोणाच्या सभा घेतल्या पाहिजे याविषयीची चर्चा झालेली आहे. त्यामुळे आता एका अर्थानं अर्जुन खोतकर विरुद्ध रावसाहेब दानवे या वादावर पडदा पडलेला आहे आणि रावसाहेब दानवे हेच भाजपचे इथं उमेदवार असतील, युतीचे जालन्यात उमेदवार असतील, हे आता अगदी स्पष्ट झालंय.
नक्की, धन्यवाद विवेक ही माहिती दिल्याबद्दल. सातत्याने जालन्यामध्ये जो काही वाद पेटलेला होता त्याविषयीचे सगळे अपडेट्स न्यूज एटीन लोकमतनं सगळ्यात आधी आपल्यापर्यंत पोहोचवले होते आणि काही वेळापूर्वी याचीही निश्चिती झालेली होती की रावसाहेब दानवे जालन्यामधून उमेदवार असतील, युतीचे उमेदवार लोकसभेचे असतील, अर्जुन खोतकर आता मागे पडलेले आहेत. पुढची बातमी, शिवसेना आणि भाजपनं पक्षांमधील समन्वयाकरता पदाधिकाऱ्यांची नेमणूक केलेली आहे. निवडणुकीच्या काळात कार्यकर्त्यांमध्ये चांगल्या समन्वयासाठी हे पदाधिकारी काम करतील. पश्चिम महाराष्ट्रामध्ये समन्वयाची जबाबदारी भाजपकडून गिरीश बापट यांना दिली गेली आहे. त्यामुळे पुण्यातून लोकसभेच्या उमेदवारी करता त्यांचा पत्ता कट झाल्याची शक्यता आहे. ते पुण्यातून उमेदवारीसाठी इच्छुक होते. तर मराठवाड्यामध्ये समन्वयाची जबाबदारी शिवसेनेकडून अर्जुन खोतकर यांना देण्यात आली आहे. त्यामुळे जसं काही वेळापूर्वीच आपण म्हटलं की खोतकर यांना यांनी दानवेंना दिलेलं आव्हान आता मागे पडलेलं आहे. आतापर्यंत वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या भागांमध्ये युतीमधून समन्वयक कोण असतील त्यांची नावं बघूया आपण. सिंधुदुर्ग रत्नागिरीसाठी जबाबदारी दिली गेली आहे शिवसेनेकडून सुभाष देसाई यांना, तर रायगड मावळमधून जबाबदारी दिली गेली आहे भाजपचे रवींद्र चव्हाण यांना. ही युतीची मोर्चे बांधणी आपण बघतोय. कल्याण ठाणे पालघरमधून जबाबदारी दिली गेली आहे शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांना, तर पालघर भिवंडी इथे भाजपचे रवींद्र चव्हाण समन्वय साधतील. पुणे बारामती शिरूर शिवसेनेकडून डॉक्टर नीलम गोऱ्हे यांना जबाबदारी दिली गेली आहे, तर सोलापूर माढा मावळ इथे भाजपकडून गिरीश बापट समन्वय साधतील. शिवसेनेकडून नितीन बानगुडे पाटील यांना सातारा सांगली बघायचं आहे, तर कोल्हापूर हातकणंगले चंद्रकांत पाटील भाजपकडून काम पाहतील.
शिवसेनेचे दादा भुसे नाशिक, दिंडोरी, रावेर, जळगाव या ठिकाणी समन्वय साधतील, तर भाजपकडून गिरीश महाजन धुळे, नंदुरबार, नगर, शिर्डी या ठिकाणचं समन्वय पाहतील. शिवसेनेकडून अर्जुन खोतकर हिंगोली, परभणी, नांदेड, जालना या भागामध्ये समन्वयकाची भूमिका बजावतील, तर भाजपकडून पंकजा मुंडे या औरंगाबाद, बीड, लातूर आणि उस्मानाबाद इथे समन्वयकाची भूमिका बजावतील. शिवसेनेकडून दीपक सावंत बुलडाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणचं काम पाहतील, तर भाजपकडून चंद्रशेखर बावनकुळे हे वर्धा, अमरावती, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर, रामटेक या ठिकाणचं समन्वयकाचं काम पाहतील.